मित्रांनो नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणे एक वेगळा विषय मी घेऊन आज तुमच्यापुढे हजर झालो आहे आणि तो विषय थोडासा विचार करायला लावणारा किंवा यंत्रणा कशा पद्धतीने काम करतात, त्याच्यामध्ये लोकांचे कसे हितसंबंध गुंतलेले असतात हे स्पष्ट करणारा आहे. मित्रांनो, HINJAWADI, पुण्याजवळील HINJAWADI येथील जे माहिती तंत्रज्ञान सगळा जो तो परिसर आहे तिथं आपलं कार्यालय उघडण्याची जी प्रक्रिया आहे शासनमान्य विहित पद्धतीने, ती प्रक्रियाचं पालन करत असताना आणि ते काम करत असताना आपल्याला माहिती आहे की ENVIRONMENT CLEARANCE म्हणजे पर्यावरण विभागाचा ना हरकत दाखला प्राप्त करावा लागतो. तर ही जी AMERICA ची जी मूळ कंपनी आहे त्या कंपनीची उपकंपनी भारतात आहे आणि ह्या कंपनीचं हे जे हिंजवडीतील केंद्र उघडण्यासाठीची जी सगळी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये जे ENVIRONMENT CLEARANCE पर्यावरण विभागाचा ना हरकत दाखला प्राप्त करायचा होता त्याच्यासाठी संबंधित यंत्रणेला ह्या लोकांनी म्हणजे cognizant कंपनीने तिथं आपलं कॅम्पस उभारण्याचं काम L&Tला दिलं होतं आणि या L&T आणि कॉग्निझंटच्या संबंधित लोकांनी मिळून काही यंत्रणामधील लोकांना हाताशी धरून त्यांना जी लाच दिली त्या लाचेच्या अनुषंगाने एक प्रकरण अँटी करप्शन ब्युरो म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, सत्र न्यायालय Pune, BUND Garden police station ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हे सगळं प्रकरण उभं राहिलेलं आहे. आता हा सगळा पसारा फार आधीपासून सुरू होतो आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला एक 71 वर्षाचे प्रीतपाल सिंग हे एक पर्यावरण क्षेत्रात काम करणारे दिल्लीचे कार्यकर्ते आहेत. ते माजी पोलीस अधिकारी आहेत आणि त्यांना जेव्हा या सगळ्याचा सुगावा लागला तेव्हा त्यांनी आपला तक्रार अर्ज ACB कार्यालयात हजर केला होता, परंतु त्यांच्या त्या तक्रार अर्जाची दखल घेण्यात आली नाही. मग त्यांनी त्यांचे वकील यांच्यामार्फत लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आणि कॉग्निझंट टेक्नॉलॉजी सोल्युशन्स त्याचे अध्यक्ष आणि लार्सन अँड टुब्रो कंपनीचे जे काही लोकं होते त्या सगळ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा म्हणून सेशन्स कोर्टात, म्हणजे ज्याला सत्र न्यायालय म्हणतो, त्याच्यामध्ये आपली खाजगी तक्रार दाखल केली होती. आता हे सगळं प्रकरण जेव्हा न्यायालयाच्या निदर्शनास आलं तेव्हा न्यायालयाने असं नोंदवलं, असं सगळं नोंदवलं की हे प्रकरण आपल्याला पुढे त्याच्यावर तपास करणं गरजेचं आहे, कारण ह्याच्यामध्ये जे सगळं घडलं आहे ते त्याच्यामधून लोकांची नावं स्पष्ट होत नाही. फक्त कुणाकडून आला पैसा एवढं कळतं, पैसा गेल्याचं कळतं, पण नेमकं कोण कोण त्याच्यामध्ये आहे गुंतलेलं हे शोधायचं काम सत्र न्यायालयाने पुन्हा ACBकडं दिलं आणि ACBने स्वतः गुन्हा नोंदवण्याच्या ऐवजी बंडगार्डन पोलिसांकडे धाव घेतली. आता हे सगळं ऐकून कदाचित तुम्हाला असं वाटेल की हे सगळं काय चाललेलं आहे. आता हे जर असं चाललेलं असेल तर हे हिमनगाचं टोक आहे का? आता ह्याच्यामध्ये आपण काही जास्त भाष्य करू शकत नाही. $7,70,000 लाच दिल्याचा हा जो उल्लेख आहे, म्हणजे साधारण 4.5 कोटी रुपये, म्हणजे 4 कोटी 50 लाख रुपयाचं हे प्रकरण आहे. कुठून पैसा आला, कुठे दिला, हे सगळं ह्या सगळ्या तपासातून उघड व्हायला काही हरकत नाही. परंतु एकंदरीत सगळं प्रकरण पाहता ह्याच्यामध्ये काही अडचणी आहेत आणि त्या अडचणी अशा आहेत, आपण कॉग्निझंट टेक्नॉलॉजी, L&T, त्याच्यानंतर खाजगी काही त्यांच्या यंत्रणेमधले लोकं असतील त्यांना आपण जबाबदार धरू शकतो. साधारण हे मार्च ते एप्रिल मे 2024चं प्रकरण आहे, परंतु एवढ्याने भागणारं नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये अनेक मोठी धेंडं गुंतलेली आहेत आणि ह्याच्यामध्ये आणखी खोलवर तपास करत गेलं तर मग आणखी पाळंमुळं उकरावं लागतील. जेव्हा AMERICA त कॉग्निझंट कंपनीचं लेखापरीक्षण झालं, त्यात हे पैसे असे गेल्याचं उघड झालं आणि त्याच्यानंतर ही सगळी चक्र फिरायला लागलेली आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे मी जो सुरुवातीला म्हणलं होतं की हा विषय जरा वेगळा आहे आणि ह्याच्यातून आपल्याला धक्का बसायची शक्यता आहे, त्यामुळेच पर्यावरण विभागाचा ना हरकत दाखला मिळवणे, जागा मिळवणे, विकत घेणे, तडजोडीतून जागा घेणे, बांधकामाची परवानगी मिळवणे, ENVIRONMENT CLEARANCE मिळवले, पाणीपुरवठा मिळवणे, नाले वगैरे असतील त्यांना वाटवळण देण्यासाठी आणखी काही वेगळ्या खात्याची परवानगी घेणे, औद्योगिक विभागाची पर्यावरण घेणे, पर्यावरण विभागाची परवानगी घेणे, त्याच्यानंतर प्रदूषण विभागाची परवानगी घेणे, विद्युत मंडळाकडून विद्युत जोड घेणे, हे सगळे असे प्रकरणं एकात एक असतात. आणि त्याच्यामध्ये काय कोणाला कोणी देवघेव करतं, काय करतं, हे सगळं रेकॉर्डवर येतं नाही येत, AUDITमध्ये नमूद होतं, परंतु कंपनीच्या पैशाचा हिशोब द्यावा लागतो, त्यामुळं त्याची नोंद कुठंतरी घ्यावी लागते. मग ती खोटी नोंद घेऊन चालत नाही, त्याच्यासाठी पैसे खर्ची पडलेले दाखवावे लागतात, बिलं सादर करावी लागतात. आणि हे सगळं प्रकरण आता तपासाच्या वेगळ्या दिशेने मार्गस्थ होऊन ज्यांच्यावर गुन्हा दाखल होईल त्या लोकांना तर कारवाईला तोंड द्यावं लागेल, परंतु जे अज्ञात अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्यापर्यंत पोलीस दल, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस हे सगळे पोहोचतात का, त्यांना गजाआड करतात का, हे सगळं पाहणं आपल्याला समजेल, तपास पुढे जाईल तसा आणि न्यायालय जसे जसे आदेश देईल तसे. तर हे गंभीर प्रकरण आहे, हे कदाचित तुम्हाला माहिती असेल नसेल, पण हिंजवडीमध्ये असंसुद्धा घडलेलं आहे, असंसुद्धा घडतं आणि ज्यांना ह्याबद्दल माहिती आहे त्यांना आश्चर्य वाटणार नाही, परंतु सामान्य लोकांना हे सगळं प्रकरण ऐकून धक्का बसेल. असो, असेच विषय घेऊन आपण अनवट वाटेवर चालत असतो. तुम्ही ह्याच्यात जोडले राहा, समविचारी लोकांना ह्यांना सामील करा आणि आपला चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन, जय गणेश. धन्यवाद.